जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या देशात विजेचा वापर दररोज वाढत आहे. ही समस्या सोडवण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री सोलर पॅनल योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश जनतेला वाढत्या वीज बिलापासून दिलासा देणे आणि सौर ऊर्जेच्या वापरास प्रोत्साहन देणे. सौर पॅनल योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारकडून अनुदान सुद्धा दिले जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये योजनेची रक्कम, पात्रता, आवश्यक कागदपत्रे व अर्ज कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. व चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. एक कोटी घरासाठी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा अर्थसंकल्प सरकारने मंजूर केला आहे. या योजनेअंतर्गत लोक त्यांच्या घराच्या छतावर रूफटॉप सोलर पॅनल बसवून वाढत्या बिलाची समस्या सोडवू शकणार आहे. तर मित्रांनो, वीज वापराच्या युनिटच्या आधाराने या योजनेसाठी अर्ज करू शकता. वीज वापराच्या आधारावर सोलर पॅनलची माहिती पाहूया आपण. जर तुमच्या घराचे मासिक वीज वापर युनिट शून्य ते एकशे पन्नास असेल तर तुम्ही एक किंवा दोन किलोवॅट पर्यंत सौर पॅनल निवडू शकता. यामध्ये तीस हजार ते साठ हजार पर्यंतचे अनुदान सरकारकडून दिले जाणार आहे. याशिवाय सरकार दीडशे ते तीनशे युनिटच्या मासिक वापरास दोन ते तीन किलोवॅट सौर पॅनलवर साठ हजार ते अठ्ठ्याहत्तर हजार सबसिडी प्रदान करणार आहे आणि तीनशे युनिटच्या वापरावर तीन किलोवॅट सोलर पॅनल ज्यावर सरकारकडून अडतीस हजार ची सबसिडी दिली जाणार आहे. काय पात्रता आहे ते आपण जाणून घेणार आहोत. वार्षिक उत्पन्न हे दीड लाख रुपयापेक्षा कमी असावे. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील बी पी एल असावा. अर्जदाराचे स्वतःचे घर असणे आवश्यक आहे. अर्जदार कोणत्याही प्रकारे करदाता नसावा, म्हणजे कर नसावा त्याच्यावरती लोन. अर्जदार सध्या कोणत्याही सरकारी किंवा राजकीय पदावर कार्यरत नसावा. कागदपत्रे. मोफत सौर पॅनल योजनेसाठी अर्ज करत असाल तर तुमच्याकडे आधार कार्ड, कौटुंबिक रेशन कार्ड, आदिवासी प्रमाणपत्र किंवा कायमस्वरूपी निवास प्रमाणपत्र, बी पी एल कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, खाते, बँक खाते पासबुक, वीज बिल आणि पासपोर्ट आकाराचा फोटो आवश्यक आहे. तर सौर पॅनल योजनेचा अर्ज कसा करायचा ते आपण पाहून घेऊया. तुम्हाला प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर या योजनेसाठी अर्ज ऑनलाईन माध्यमातून केला जाणार आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.